सातारा नगरपालिकेकडून सातारा शहरातील पोईनाका शिवतीर्थावरील फ्लेक्सचे अतिक्रमण काढले. सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांच्या मागणीला यश. स्मार्ट कार्डवरून बनवली बोगस कागदपत्रे, एकोणीस जणांवर सातारा शहर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल. कराड तालुक्यातील यशवंतनगर येथे जनावरांना लाळ खुरकत प्रतिबंधक लसीकरण मोहीम सुरू. आमदार बाळासाहेब पाटील यांनी दिली भेट. खासदार उदयनराजे भोसले यांनी सातारा शहरातील सैनिक स्कूल येथे होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज राष्ट्रीय पुरस्कार कार्यक्रमाच्या जागेची केली पाहणी. सातारा तालुक्यातील नागठाणे येथील माजी सैनिकाच्या विधवा पत्नीचे सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर उपोषण सुरू. महात्मा फुले चौक फलटण येथील पुतळा व जागा बदलाला महात्मा फुले उत्सव समितीचा विरोध. महात्मा फुले उत्सव समितीचा निवेदनाद्वारे इशारा. माढ्याचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची घेतली भेट व दिले निवेदन. व्यापाऱ्यांना कर न आकारणाऱ्या फलटण तालुक्यातील धायगुडे वस्ती सरडे येथील आठवडा बाजाराचा लाभ परिसरातील नागरिकांनी घ्यावा, सरपंच सौ राणी जाधव यांचे आवाहन. स्वामी विवेकानंद फलटण येथून मोटरसायकल गेली चोरीस, अज्ञात चोरट्याविरोधात फलटण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फलटण तालुक्यातील विंचुर्णी येथील सुशांत निंबाळकर यांची भाजप प्रदेश किसान मोर्चा उपाध्यक्षपदी करण्यात आली निवड. वाई तालुक्यातील केंजळ गावाच्या हद्दीत वाळूचा डंपर झाला पलटी. पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. भाजप सातारा जिल्हा गाव चलो अभियान कार्यशाळा सातारा शहरातील कनिष्क मंगल कार्यालयात पार पडली. सातारा जिल्हा परिषदच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लावणार, नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन यांचे प्रतिपादन. माण तालुक्यातील देवापूरच्या ग्रामस्थांचे पाणी प्रश्नासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. वाई तालुक्यातील किसनवीर कारखान्याच्या समोर रयत क्रांती संघटनेचे ठिय्या आंदोलन सुरू. वाई बाजार समितीसमोर गाडी घसरून झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू. वाई पोलीस ठाण्यात घटनेची नोंद.
सातारा शहरातील पोवईनाका येथील शिवतीर्थ परिसरात दिनांक सहा पासून शासकीय जाहिरात वगळता कोणत्याही जाहिरात फलकाला सातारा नगरपालिकेची बंदी. सातारा नगरपालिकेचा दंडात्मक कारवाईचा इशारा. वाई किसनवीर कॉलेजच्या जवळ दोन अज्ञात चोरट्यांनी महिलेच्या गळ्यातील गंठण हिसकावून केला पोबारा. वाई पोलीस ठाण्यात अज्ञात दोन व्यक्तीविरोधात चोरीचा गुन्हा दाखल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या साताऱ्यातील दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी सातारा शहरातील सैनिक स्कूल मैदानाची केली पाहणी. कराड चिपळूण महामार्गावर फलटण तालुक्यातील घाटमाथा येथे ट्रक दरीत कोसळला. या अपघातामध्ये दोघांचा मृत्यू. कराड तालुक्यातील उंब्रज येथील उड्डाणपुलासाठी खासदार श्रीनिवास पाटील यांनी दिल्ली येथे मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली आग्रहाची मागणी. कराड वारुंजी फाटा कोल्हापूर नाका ते मलकापूर या सुमारे पाच किलोमीटर अंतरावर उड्डाणपुलाचे काम सुरू असल्याने तीव्र वाहतूक कोंडी. पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या प्रयत्नातून कोयना व नाटोशी विभागात मंजूर झालेल्या विविध विकास कामाचे करण्यात आले भूमिपूजन. पाटण तालुक्यातील वांग तारळी प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नासंदर्भात मंत्री शंभूराज देसाई यांची मंत्रालयातील दालनात आढावा बैठक संपन्न. खटाव तालुक्यातील वडूज व कातरखटाव येथे लाच स्वीकारताना दोन जण लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. जावली तालुक्यातील केळघर येथे केळघर ते शिर्डी पायी दिंडीचा मंगळवारी झाला शुभारंभ. महाबळेश्वर येथील आराम हॉटेल येथे Republican Party of India Athawale गटाचा पदग्रहण समारंभ संपन्न. सातारा शहरातील रविवार पेठेतील गटारे जेसीबीच्या साहाय्याने सातारा नगरपालिका आरोग्य विभागाने केली स्वच्छ. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने गोळीबार करणाऱ्या भाजप आमदाराचा निषेध, राज्य उपाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांनी दिली माहिती. खटाव तालुक्यातील वडूज येथे उद्योजकावर खाजगी फायनान्स कंपनीच्या जप्तीची वसुली प्रकरणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा वडूज येथे पोलिसांसमोर राडा. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या विरोधात सुरू असलेले उपोषण पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या आश्वासनानंतर करण्यात आले स्थगित.
निवडणूक प्रक्रिया जबाबदारी समजून घेत निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडा, सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची माहिती. सातारा शहरातील मतकर कॉलनी येथे खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते विविध विकास कामाचे करण्यात आले भूमिपूजन. सातारा शहरातील धनंजय गाडगीळ महाविद्यालयात साताऱ्यातील पहिला युवा महोत्सवाला झाली सुरुवात. स्वच्छतेचे सातत्य टिकवण्यासाठी पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात घेतली आढावा बैठक. कोरेगाव खटाव होणार पाणीदार. जिहे कठापूर योजनेतून वंचित राहिलेल्या गावांना पाणी देण्यासाठी जलसंपदा विभागाकडून सर्वेक्षण सुरू. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साताऱ्यात येणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात येणाऱ्या शिवसन्मान पुरस्काराचा वितरण सोहळा सातारा शहरात होणार आहे. सभास्थळ व्यवस्थेची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सातारा लोकसभा संयोजक सुनील काटकर यांनी दिली. राजधानीतील ऐतिहासिक शिवप्रभूंच्या राजघराण्याकडून व शिवभक्तांच्या वतीने शिवजयंतीचे औचित्य साधून एकोणीस फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात येणारा शिवसन्मान पुरस्कार सोहळा सातारा शहरातील सैनिक स्कूल मैदानावर होणार आहे, अशी माहिती खासदार उदयनराजे भोसले यांनी दिली.